तुम्हाला माहिती आहे का, नगर जिल्ह्याला मिळाला असता देशाच्या पहिल्या उपराष्ट्रपतीपदाचा बहुमान. स्वातंत्र्य सेनानी Raosaheb Patwardhan यांचा जन्म 15 जुलै 1903 रोजी अहमदनगर आणि सध्याचे अहिल्यानगर येथेच झाला. त्यांचे वडील हरिकेशव पटवर्धन यांनी लोकमान्य टिळक, डॉक्टर ॲनी बेझंट यांच्या समवेत अनेक स्वातंत्र्य चळवळींमध्ये सहभाग घेतला. या सर्व वातावरणात वाढलेल्या रावसाहेबांवर सुद्धा देशभक्तीचे संस्कार पूर्वीपासूनच झाले होते. रावसाहेब सुद्धा प्रख्यात वकील होते. त्यांनी साखर कामगारांच्या अनेक चळवळींमध्ये सखोल सहभाग घेतला. रावसाहेबांनी महात्मा गांधींचे विचार आत्मसात करून अस्पृश्यता निर्मूलन, हिंदू मुस्लिम ऐक्य आणि दारूबंदी या विषयांसाठी वकिली केली. रावसाहेब यांनी संघशक्ती नावाचं एक प्रसिद्ध प्रकाशन सुरू केलं. त्यांनी साखर कामगारांची संघटना उभी केली. त्यांची भाषणं इतकी जोरदार होती की तरुण पिढी स्वयंस्फूर्तीने स्वातंत्र्य लढ्यात उतरू लागली. स्वातंत्र्य संग्रामात तरुण पिढीचं नेतृत्व करताना रावसाहेबांना अनेक वेळा तुरुंगवासही भोगावा लागला. 1945 मध्ये ते कारागृहातून सुटले तेव्हा त्यांना राजकारणात येण्याची संधी प्राप्त झाली, पण त्यांनी ती नाकारली आणि कामगारांच्या कल्याणासाठी त्यांनी स्वतःचे जीवन समर्पित केले. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे नेहरूंनी त्यांना देशाचे पहिले उपराष्ट्रपती होण्याची ऑफर देऊ केली, पण त्यांनी ती नाकारली आणि नम्रता, तत्वनिष्ठता आणि मैत्री यांना प्राधान्य देऊ केले. 28 ऑगस्ट 1969 रोजी रावसाहेबांचे निधन झाले. त्यांचा विचारांचा वारसा अजूनही आपल्याला प्रेरणा देत आहे.